म्हणजे एक दम भरून आम्ही बघून घेऊ, दाखवून देऊ, अशा प्रकारचे अल्टिमेटम हे लोकशाहीमध्ये चालत नसतात. मागासले पण ठरत नाही, मराठा आरक्षण देता येत नाही. मराठा भावांचा सगळ्या सन्मान आहे, परंतु या देशाची गुणवत्ता कायम राहिली पाहिजे, गुणवंतांच्या जागा कायम राहिल्या पाहिजे. ती एकही जागा कुणाला देऊ दिली जाणार नाही. म्हणजे एक दम भरून आम्ही बघून घेऊ, दाखवून देऊ, हे लोकशाहीमध्ये चालत नसतात.
मनोज जरांगे पाटील उद्यापासून पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या पूर्ण होऊन देखील ते उपोषणाला का बसत आहेत असा सवाल राज ठाकरेंनी विचारलेला होता. परंतु एक जुना व्हिडिओ गुणरत्न सदावर्ते यांचा सध्या तुफान व्हायरल होतोय. उपोषण आणि दम भरून आपल्या मागण्या सरकारकडे मागणं योग्य आहे का असं म्हणत गुणरत्न सदावर्ते यांनी टोला लगावलेला होता. बघूयात का म्हणतात गुणरत्न सदावर्ते.
धमकी भऱ्या शब्दांमध्ये तर ते सुद्धा कायदा संमत नाही. अशा प्रकारचे अल्टिमेटम हे लोकशाहीमध्ये चालत नसतात. आणि केवळ आपण जर समजा असं म्हणलं की नाही आम्ही बघून घेऊ, दाखवून देऊ, धमकी भऱ्या शब्दांमध्ये, तर ते सुद्धा कायदा संमत नाही. आणि म्हणून मला हे म्हणायचं आहे, ह्या देशाचं पिल्लर असलेल्या 50% खुल्या वर्गातल्या जागा ज्या ज्या गुणवंतांसाठी आहेत ती जिम्मेदारी मी स्वीकारलेली आहे. जातीच्या पलीकडे जाऊन देश म्हणून मी विचार करत आहे. कोणत्याही जातीचा अवमान करणं माझ्या डोक्यात नाही आहे, परंतु या देशाची गुणवत्ता कायम राहिली पाहिजे, गुणवंतांच्या जागा कायम राहिल्या पाहिजे. जर मुस्कटदाबी करून, जर आगपाखड करून, जर म्हणजे एक दम भरून अशा प्रकारे जर आरक्षणावर कोणी मागत असेल तर मला सुद्धा, मी ज्या प्रकारे सांगितलेलं आहे की मी सुद्धा प्राणांतिक उपोषण करेल.
तर मंडळी, हे होते गुणरत्न सदावर्ते. वेगवेगळ्या पद्धतीनं अल्टिमेटम देणं, तारखा देणं आणि त्या अल्टिमेटमचा इतिहास जर आपण पाहिला तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्या पठडीतला तो पॅटर्न आहे असं गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलेलं होतं. आणि त्यावरून पुन्हा एकदा आता मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसतायत आणि त्याच्यावरतून हा गुणरत्न सदावर्ते यांचा काही दिवसांपूर्वीचा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. मंडळी, याचबरोबर आपण पाहिलेलं असेल की गुणरत्न सदावर्ते यांनी प्रचंड मोठा विरोध हा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला दाखवलेला होता. संविधानिक मार्गाने आपण लढाई लढतोय असं गुणरत्न सदावर्ते यांनी वारंवार आपल्याला सांगितल्याचं आपण पाहिलेलं आहे. ते म्हणाले की मी ओबीसींच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी मैदानात उतरलेलो आहे, तुम्ही मागास नाही, तुम्हाला आरक्षण मिळणार नाही, असं गुणरत्न सदावर्ते यांनी एक नाही अनेकदा आपल्या इंटरव्ह्यूजमधनं, आपल्या मुलाखतीमधनं सांगितलेलं आहे. तशाच पद्धतीची मुलाखत TV9 Marathi या वृत्तसंस्थेने घेतलेली असताना गुणरत्न सदावर्ते यांनी मराठा समाज तसेच मनोज जरांगे पाटील यांना हे खडे बोल सुनावलेले होते. पुढे ते म्हणालेले होते की छगन भुजबळ हे माळी समाजाचे आहेत म्हणून त्यांना हिनवलं जातं. छगन भुजबळ माळी समाजाचे आहेत म्हणूनच त्यांना हिनवलं जातं. आमच्या का कानात बोळ्या आहेत का? डोळ्यात माती गेली आहे का? चौथी पासला मेडिकलला ॲडमिशन मिळत नाही. जरांगे वेड्याच्या दवाखान्यात न्या म्हणताय. इतर नेत्यांनी ब्रशसुद्धा काढलेला नाही आणि पोलिसात तक्रार होते, त्यांना अटक होते, पण त्यांना वेड्याच्या दवाखान्यात न्या हे म्हणणाऱ्या जरांगेंना कधी अटक होणार असा सवाल सदावर्तेंनी विचारलेला होता. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेण्यापूर्वी एक वेळ विचार केला पाहिजे असं देखील सदावर्ते म्हणाले होते. सदावर्ते म्हणाले होते, मी हिंदुस्थानी आहे, हे सरकारचं जनतेचं सरकार आहे, सरकारकडे मागणी करणं अधिकार आहे, पण विरोधकांना उद्धव भाईजानला, संजू मामूला म्हणायचं की वेड्याच्या दवाखान्यात टाका म्हटल्यावर चालतं का? जालन्याच्या अंबादास दानवे यांना चालणार आहे का? विरोधी पक्षाचा अर्थ काय, असा देखील सवाल राजकारण्यांनी उपस्थित केला होता. तर मंडळी, सरकारसोबतची चर्चा ह्या अनेक वेळा गुणरत्न सदावर्ते आणि मनोज जरांगे पाटील यांची जी सरकारवर सोबतची चर्चा झाली आहे त्यावरती देखील सदावर्तेंनी टीकास्त्र सोडलेला होता. ते म्हणाले होते की मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या ह्या पूर्ण झाल्या, हरकत नाही, मागण्याचे देखील संविधानिक पद्धतीनं पर्याय असतात, त्या पर्यायांचा वापर त्यांनी केला पाहिजे. त्यांनी पुढे आंदोलनाच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल केलेली होती. न्यायमूर्ती अजय गडकरी, श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढे तातडीच्या सुनावणी झाली. याचिकेवर हायकोर्टाने सुनावणी करताना मनोज जरांगे पाटील यांना नोटीस बजावली. सदावर्ते यांच्या याचिकेला उत्तर देण्यासाठी राज्य सरकारकडून महाअधिवक्ता डॉक्टर बीरेंद्र सराफ उपस्थित होते. सदावर्तेंच्या याचिकेवरील सुनावणी ही 2 आठवड्यांसाठी तहकूब करण्यात आलेली होती. दरम्यान सदावर्तेंना पुन्हा हायकोर्टात येण्याची मुभा देखील देण्यात आलेली होती. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या दिशेने आंदोलन काढलं आणि कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. आमच्याकडे अद्याप मनोज जरांगे किंवा त्यांच्याकडून आंदोलनाची परवानगी मागणारं पत्र आलं नसल्याचं महाअधिवक्त्यांकडून सांगण्यात आलेलं होतं. महाअधिवक्ता त्यावेळेस म्हणालेले होते की हजारो लोक मुंबईच्या दिशेने येत आहेत हे खरं आहे, राज्यात प्रत्येकाला आंदोलन करण्याची परवानगी आहे, पण त्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी दिलेली नाही. कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे, त्यासाठी आम्ही योग्य तो सारी पावलं उचलायला तयार आहोत, पण प्रशासनावर सर्वांचे अधिकार अबाधित राखण्यासाठी जबाबदारी आहे. आम्ही एखादं पाऊल उचलू आणि त्याचे विपरीत परिणाम झाले तर जबाबदारी कुणाची, हा देखील प्रश्न असल्याची भूमिका राज्य सरकारतर्फे महाअधिवक्ता डॉक्टर बीरेंद्र सराफ यांनी मांडलेली होती. गुणरत्न सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावरच्या विरोधात मुंबई खंडपीठात याचिका दाखल केलेली होती. तर हायकोर्टाने कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तुम्हाला आदेशांची गरज आहे का अशी विचारणा केली होती. यानंतर मनोज जरांगेंच्या मुंबईतील आंदोलनाबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यास तयार असल्याचं महाअधिवक्ता यांनी मुंबई उच्च न्यायालयात सांगितलं होतं. मुंबईतील मराठा आंदोलनामुळे इथलं जनजीवन विस्कळीत होणार नाही ही जबाबदारी राज्य सरकारची आहे. हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर आणि लाखो लोक शहरात आल्यास काय करायचं हे सरकारने पाहिलं पाहिजे असं सरकारने या याचिकेवरती सांगितलं होतं. कोर्टाने या याचिकेवरती सांगितलं होतं. जरांगेंना हायकोर्टाकडून नोटीस जारी करण्यात आलेली होती. तर गुणरत्न सदावर्ते देखील त्यावेळेस व्यक्त झालेले होते आणि ते म्हणाले होते की मनोज जरांगे आणि त्यांच्या समर्थकांना मुंबईत आंदोलनाची परवानगी न देण्याची मागणी सदावर्ते यांनी आपल्या याचिकेतून केली. हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर आणि लाखो लोक शहरात आल्यास शहराचं काय असा सरकार बघेल असं सांगितलं. ज्या मार्गाने मुंबईकडे निघाले ती शहरं त्यावेळी बंद करावी लागली असा पुरावा सदावर्तेंनी दिला. ते पुढे म्हणाले की पुण्यात लोकांना या आंदोलनाचा त्रास झाला, शाळा कॉलेज बंद पडली, दुकानं बंद करावी लागली. काही तासात जरांगे आपल्या ताफ्यासह ठाण्यात पोहोचतील. हजारो बैलगाड्या, ट्रॅक्टर शहरात आली तर ट्रॅफिकची काय अवस्था होईल असा सवाल गुणरत्न सदावर्ते यांनी मांडला होता आणि त्या युक्तिवादात त्यांनी हे प्रश्न उपस्थित केलेले होते. तर मंडळी, आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे उद्यापासून उपोषणाच्या तयारीला आहेत. आज ते रात्री किंवा पहाटे अंतरवाली सराटीमध्ये पोहोचणार आहेत आणि उद्या सकाळी पत्रकार परिषद घेतल्यानंतर आपल्या मागण्या ह्या सविस्तरपणे पत्रकारांच्या मार्फत सरकारपर्यंत पोहोचवल्या जातील आणि मनोज जरांगे पाटील हे कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आता उपोषणाला बसणार असं त्यांनी यापूर्वी जाहीर केलेलं आहे. परंतु यापेक्षा वेगळ्या त्यांच्या काय मागण्या आहेत आणि कशा पद्धतीनं ते या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवणार आहेत किंवा त्या मागण्यांमध्ये काय काय मुद्दे असणार आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ते उद्या उपोषणाला बसणार आणि त्याआधी Gunratn Sadavarte यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होतोय. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.